प्रमोद कांकरिया यांच्याकडून जैन संवस्तरी पर्युषण पर्वानिमित्त दैनिक AHP times तसेच नाशिक लोकशाही न्यूज तर्फे महाराष्ट्रातील सर्व तपस्वी व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा. पर्युषण पर्व हा पुरुषार्थाचा उत्सव आहे. हा सण त्यागाचा आहे. मन, वचन आणि शरीराने होणाऱ्या प्रत्येक चुकीसाठी क्षमा याचना करण्याचा, संयम आणि आत्मशुद्धी साधण्याचा हा पवित्र पर्व आहे. जर माझ्या कुठल्याही बोलण्यातून, कृतीतून किंवा वागणुकीतून आपले मन दुखावले असेल तर मी मनापासून क्षमा मागतो. मिच्छामी दुक्कडम. प्रमोद कांकरिया, Mahavir Construction Builders and Land Developers, Doctor Manjushree Real Estate Consultancy, flats, bungalows, नवीन आणि resale flats, farm houses, row houses, shops, वास्तुदोष, शादी परिवार या जीवन की कोई भी समस्या हो, उस पर धार्मिक मार्गदर्शन. Office Rishabh apartment, Ambad police station के सामने, अश्विन नगर, सिडको, नासिक 5. निवास सुमती वसंत अपार्टमेंट, पोतेदार हाऊस के पास, पाटील लेन नंबर 3, कॉलेज रोड, नाशिक 5. यांच्याकडून पर्युषण पर्वानिमित्त सर्व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा.